नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच पाहायला मिळणार आहे, तुम्ही खरं प्रेम करत आहात की नाही. दुसरं म्हणजे तुमचं प्रेम खरं आहे की नाही, आणि हे पण समजेल की तुमचं पार्टनर किती प्रामाणिक आहे, आणि हे पण माहिती मिळेल की तुमचं प्रेम खरं आहे की टाइमपास. तर ह्या चार गोष्टींचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमधून मिळेल. नंबर 1, जेव्हा तुमचं फिजिकल रिलेशन ब्रेक होतं, म्हणजेच त्याचा कॉल न येणं, तो न दिसणं, नाहीतर समोरचा व्यक्ती दिसत नाही, कुठे गेला, म्हणजे एकदम फिजिकल रिलेशन ब्रेक होतं. म्हणजे तुमच्या मनात हे पण येतं की ती कोणाबरोबर बोलत असेल, कुठे असेल, काय करत असेल, नाहीतर कोणी कोणा दुसऱ्यासोबत नाही ना, फोन लागत नसेल, वाईट विचार येणं, नाहीतर आठवणच न येणं, माहीत नाही कोणत्या जगात हरवून जातात. एक मी आहे जे वेड्यासारखं प्रेम करते, ह्या प्रकारचे जर विचार तुमच्या मनात येत असतील न, तर तेव्हा तुम्हाला भलेही वाईट वाटो, पण हे सत्य आहे, पण खऱ्या प्रेमाची निशाणी नाही. आणि जर फिजिकल रिलेशन ब्रेक झालं आणि तुमच्या मनात विचार आला की तो कोणत्या प्रॉब्लेममध्ये तर नाही ना, तेव्हा तुम्ही खऱ्या प्रेमाच्या लेवलवर आहे. म्हणजे बघा, तुमचा कॉल नाही आला, 2 दिवस झाले, तेव्हा जर तुमच्या मनात असं आलं की तो कोणत्या अडचणीत तर नसेल ना, 2 दिवस दिसली नाही जा, अशा प्रकारे काही विचार येत असतील तर तुम्ही खरं प्रेम करता. आणि या पद्धतीचे विचार येत असतील तर तुमचा पार्टनर पण त्या लायक आहे, त्यामुळे तुमच्या मनात असे विचार येत असतात. नंबर 2, तो व्यक्ती नेहमी खुश राहतो. जेव्हा तुम्हाला तुमच्या मनापासून वाटतं की त्याची खुशी सगळ्यात जास्त तुम्हाला महत्त्वाची आहे असं तुम्हाला वाटेल, तेव्हा खरंच तुम्ही खरं प्रेम करता आणि तुमचा पार्टनर पण हे त्या लायक आहे आणि तो खरं प्रेम करतो. म्हणजेच तुम्हाला फक्त त्याचं खुश राहणं आवडत असेल तर तुम्ही त्याच्यावर खरं प्रेम करता. मग तो किंवा ती तुमच्यासोबत असो अथवा नसो, दुसऱ्यासोबत तुम्ही फक्त तिला किंवा त्याला खुश पाहायचं असतं. ही खऱ्या प्रेमाची निशाणी आहे. बघा, म्हणजे जर ती व्यक्ती लग्न करून जात असेल तर आपण खूप रडतो, तेव्हा आपल्याला त्या व्यक्तीचं पडलेलं नसतं, तेव्हा स्वतःचं पडलेलं असतं की माझं कसं होईल. जर असं फिलिंग असेल तर खऱ्या प्रेमाची निशाणी नाही. मग भलेही तुम्ही वाईट वाटू द्या, तुम्हाला वाईट वाटू द्या, पण ही खऱ्या प्रेमाची निशाणी नाही. नंबर 3, तुम्ही रूममध्ये असाल आणि तुम्हाला असं भास होतोय की तो तुमच्यासोबत आहे किंवा तो तुमच्या रूममध्ये आहे, तेव्हा समजून जा तुमचं प्रेम खरं आहे. म्हणजे रात्री तुम्ही झोपला असेल आणि ती व्यक्ती आली किंवा दारा पाठी लपलेली आहे असं तुम्हाला भास होत असेल तर ती समजून जा तुमचा पार्टनर पण आणि तुम्ही पण एकमेकांवर खरं प्रेम करताय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल नवीन आहे तर असाच सपोर्ट करत राहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.